So hey guys, welcome back to my channel. Me Shravani Koli तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आपल्या नवीन व्लॉगमध्ये. सो गाईज, आजची तारीख आहे 9 नि आज आहे म्हणजे गुढीपाडवा. आणि गुढीपाडवा आज आपले मराठी लोकांचा नवीन वर्षाचा दिवस असतो, तर तोच आज आम्ही गुढी उभारून सेलिब्रेट करणार आहोत. सो हा तेच आज तुम्हाला या व्लॉगमध्ये बघायला भेटेल. आणि अजून मम्मीने काय मस्त पोळ्या वगैरे काय केलं आणि ते तुम्हाला मी दाखवीन. आणि गुढी उभारण्यासाठी काय काय सामान कसं उगारतात ते पण मी तुम्हाला या ब्लॉगमध्ये दाखवेन. सो चला.
सामान देते ते.
सो गाईज, आता हा गुढी पाडव्याला आपला जो वरती तांब्या ठेवायला लागतो, तर त्यासाठी आता मी त्यावर स्वास्तिक गाईज, हे बघा, हे सगळं सामान आहे जे आपल्याला गुढी उभारण्यासाठी लागणार आहे. सो इथं नारळ, साखरेची माल आहे, पापडी, केळं आणि वडपुनल आणि हा तांब्या आहे. त्यावर काय जे आंब्याची पानं असतात तीच बांधते. सो चला, आता डॅडी बांधते तर तुम्हाला मी दाखवते. सो गाईज, बघा, एक काठ घेतले मोठी अशी आणि त्यालाच आता आपण गुढी बांधूया. आणि त्या काठीवरून हळद कुकूची बोट उठवते. त्या बघा, त्या गाईज, आता डॅडी आपली गुढी आहे ती रेडी करते.
फोन कोणचा, फोन कोणचा आहे बघ पहिला, नाव कोणचं आहे बघ. शरद आहे मग?
त्यांना पहिला फोन.
असलम कोरी. उचल फोन, लाव, स्पीकर टाक. बॅटरी आणत जाणार आहेस? ठीक. नाही, भेटू नको आता सध्या, मला एक अर्धा एक तास दे. फोन करते, फोन करते मी तुला. ठीक आहे, ठेव.
अंशू दिसते सोनू, तो बघायचं काय करते ते.
हे आता बांधू कसं काय, हे असेल तर असं. हां. खाली सोड त्याला, तो खेळलेलं बाल.
कसलं उभा ते काय माहिती.
कोण?
यो बा काय जागा कशी टाक.
हां, मग.
त्या सवय झाली.
जागा तर आपलीच पाहिजे, कोली कसा होईल तो.
तर गाईज बघा, आता सगळं आपण जे दाखवलं ते बांधलं इथं. साखरेचे माल, हार, सगळं धरप पण बांधलाय. आणि आता याच्या वरती येईल तो म्हणजे तांब्या. हे ठीक आहे. हां, या ऐसा करायचं. हां, तर गाईज बघा बांधली. स्वतः डॅडी इथं लावणार आहे. लाव.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. घेतो खाली काही खाली बांधायचं आहे ना, सुचवते.
श्रावणीचं वर्ष झालं नाही.
हो, कदाच झालं वर्ष.
कोण ना?
व्लॉग करतोय त्याला.
उचल द्या. धरून ठेव, कसं धरून ठेव.
पिकुड्या.
सोड बघू.
साडी उडवता नाही.
लावता ते साडीचा करलेला असतो.
सो गाईज बघा झाला आणि आता आपण पुंजा करून घेऊया.
बघ, रांगोळी व्हायला. त्याने बघ त्याच्या हाताला रांगोळी लागली, हाताला रांगोळी लागली बघ त्याची.
लागून दे त्याला.
जय जय कर, जय जय कर, जय जय कर.
पुंजा करून घेऊया.
गोटले, जय जय कर, जय जय. तेव्हा ऐसा करता, आयशा करायचा, आयशा करायचा.
गाईज बघा, चिकू पण आहे.
बरं ठेवायला नाही त्याला काय.
यांशी पूजा करायची तर त्यांची पूजा करायची, यांची पूजा केली तर मारून उलटा कर.
एक मांड, एक मांड, एक ताटान ठेव.
हे त्याला उठव ओम, माझ्याकडे ते.
कोणी मांडू?
मांड.
ये.
दोन असं दोन तुकडं कर, एक तुकडा त्यान मांड, एक तुकडा यान मांड.
हाय दीदी. काय करते दीदी बघ.
ताटान ठेव.
हं? काय करते बघ.
वडा मांड.
चिकू अंग बघ गोटू.
आता हळद कुकू
डोकं टेक, डोकं टेक, डोकं टेक. एक डोकं, एक डोकं, एक. हां, काय करते दीदी? काय करते दीदी? काय करते? काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे, काय आहे?
बोललो मी काय बोलता नको.
जय जय हाय, जय जय हाय, जय जय हाय. नाही, हा, अरे वा वा, मस्त होते बोल माझा. जय जय.
जगात झाली आता पुंजा आपली आणि आता सगळी पया पडतात.
त्याने पापडी खायची आहे.
हे बघ दीदी, बघ, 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 बघ. जुनं वर्ष
संपला.
संपला आणि आता नवीन
नवीन वर्ष स्टार्ट झाला.
सुरुवात सगळ्यांना भरभराटीच जावं, आनंदमय जावं आणि भरभराटीच जावं.
हो, चालूच आहे. शांत.
बघ तिला, त्याला जाऊन बोल.
पलव त्याची चुटली बघ त्याच्या हातात.
तो काय आता सगळे पया पण झाले ना, आता डॅडी नारळ फोडणार आहे. डॅडी एक यान फोड. हा, एका फटक्यास फोड. हो, फुटला.
जय जय कर, जय जय कर.
काय जगायचं?
जय जय कर, जय जय कर.
चिकूची मज्जा झाली.
प्रसाद बिसाद दिसा जराशी त्यांच्या आहे ते सगळ्यांना.
चिकू ऐ.
हे पेढा आणत.
थंड आहे, थंड आहे, थंड.
आता आमची गुढी उभारून पण झाली आणि पाया पडला सगळं झालं आणि आता आम्ही बसलो ते म्हणजे चहा पिवायला. सो आता मी चहा पिऊन घेतो आणि चहा खावला काय आहे तुम्हाला बघा, चहा पिवायला मला पोली आहे, गोराची पोली आहे ही, शिंगिरा आणि श्रीखंड आहे. सो आता मी चहा पिऊन घेतो, नंतर तुम्हाला भेटतो.